असलेला उठतात तेव्हा कसे फटाके
तुमच्या स्वागतात तुमचं स्वागत आहे.
हा फटाके वाजवून स्वागत केलं त्याच्याबद्दल आभारी. मला काय म्हणायचंय, ठीक आहे, मी पण तुम्हाला म्हणणार बहिष्कार टाकू नका, त्याला काय मार्ग नाही, तुमचे प्रयत्न करून मी सोडवतो असं मी म्हणणारच आहे. खासदार साहेब आपले ते खासदार साहेबांकडे गेले त्याच्याबद्दल चूक आहे असं मी म्हणत नाही. त्यांनी पण सांगितलं बहिष्कार टाकू नका, आम्ही त्यातून मार्ग काढू. हे लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्या पद्धतीने बोललेलेच आहे. पण बहिष्कार उठला आणि आम्ही आता तुतारीचंच काम करू हे जेव्हा गोष्टी चर्चेला आल्या त्याच्यापासून आता ते झालंय, बाबा शिडीत आले, तो विषय मिटला, आता तो परत चर्चा करायचा नाही आपल्याला, आता आपल्याला मार्ग काढायचा. मी तालुक्याचा लोकप्रतिनिधी होतो, आता राजकीय परिस्थिती बदलत गेल्यात. मी जेव्हा विरोधात होतो, शिंदे आणि फडणवीस साहेबांचं सरकार होतं, येडगाव धरणावर आशाताई तिथं आल्या तेव्हा ते आमच्या विरोधी पक्षातल्या जरी होत्या तरी आम्ही दोघांनी समन्वयाने मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. मी काही हिडीस पिडीस त्यांनाही केलं नाही, त्या ताईंनी पण मला केलं नाही. पालकमंत्री चंद्रकांतदादा असताना चंद्रकांतदादाला त्यांनी फोन लावला, त्यांनी आपल्याला वेळ दिली, नेमकी मार्ग कसा काढायचा आहे ताई म्हटले तुम्ही सांगा, मी त्यांना सांगितलं कसा कसा मार्ग काढायचा आहे. त्या परत त्यांनी पुढचं पाऊल उचललं, ते पत्र दिलं. आता आपलं जी गाडी अडकली, तुम्ही जे आता अध्यक्षांनी तर सांगितलं, अजित दादाकडे ज्या दिवशी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये आपल्याला one point eight T M C पाणी आणे पठारावर लागेल असं तिथं त्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली. आणि फेर जल नियोजनमध्ये तर one point two five T M सीच पाणी उपलब्ध होणार आहे, मग कसं काय आपण तिकडे पुरू शकतो हा प्रश्न उपस्थित झाला. त्यानंतर अशी चर्चा झाली की आणे पठारावर डिटेल्ड सर्वेक्षण केलं तर एवढं पाणी आवश्यकता नाही. त्यांनी जेव्हा आपला परिसर धरलाय तेव्हा पलीकडचा पण काही परिसर तो धरलेला आहे. आता तो त्यांचा बी अधिकार नाही असं नाही, पण पहिलं जुन्नरकरांचा आपण मला तरी बघावं लागणार आहे. प्लस आणे पठारावर जो दगडी भाग असेल किंवा
सतराशे एकर नारळात फॉरेस्ट, सतराशे एकर नुसतं नारळात फॉरेस्ट आहे.
हा हा फॉरेस्ट असेल, खडकाळ असेल, बखळ असेल, गायरन असेल, किंबहुना आणे पठारावर आता जे काही वॉटरचे सोर्सेस आहेत, पाण्याचे बंधारे आहेत, त्याच्यातून आपल्याला ज्या ज्या बंधाऱ्यातून पाणी तिथं उपलब्ध होतं तो भाग आपण थोडासा वगळून आपल्या पाण्याची क्वांटिटी आपण कमी करू शकतो. आणि ती कमी करण्यासाठी किंवा तोच डिटेल सर्वेक्षण करण्यासाठी ईडी जे होते, एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर कपोले म्हणून, त्यांच्यावर आमच्या चर्चा झाली आणि ते म्हणले आम्ही आमचे माणसं लावून तिथल्या परिसरामध्ये कितपत किती क्षेत्र आपल्याला ओलिताखाली आणायचं आणि त्याला किती पाणी लागणार आहे याचा आम्ही माहिती घेतो आणि पुन्हा एकदा आपण ती बैठक घेऊ. हे त्या मीटिंगमध्ये ठरलं. याचा कालावधी ठरला होता पंधरा ते वीस दिवसाचा, पण पंधरा ते वीस दिवसाचा झाला नाही, त्याला आता तब्बल बरेच सहा सहा सात महिने तर नक्कीच झाले असणार आहे. आता मी जे तुम्हाला भेटायला आलोय, तुमचा प्रतिनिधी म्हणून भेटायला आलोय, तुमची काय जी अपेक्षा तुम्ही मला सांगितलेली आहे, तुम्ही माझ्याकडून जे अपेक्षित करताय की दादांबरोबर आमचे कोर कमिटीची बैठक लावा आणि पाणी तर काय लगेच ते म्हटले म्हणून येईल असं नाही, पण त्या फेर जल नियोजनमध्ये आणे पठाराचा समाविष्ट झाला पाहिजे हे तुम्हाला दादाच्या तोंडून किंवा त्यांचं आश्वासन तुम्हाला ते पाहिजे. आणि तुम्हाला सगळ्यांना खरंच माहित आहे की अजित दादा हे असं नेता आहे. तुम्ही बोलता बोलता म्हणले की पवार साहेबांच्या विरोधात सत्तेत गेले, तशी ती परिस्थिती नाही, साहेबांना आपला विरोधच नाही. पण ज्या ज्या राजकीय घटना घडल्या, मी डे वन पासून जे आमदार जे बघतोय ते सगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत, ते काय बाहेर चर्चा करण्यासारख्या नाही, ते राजकीय गोष्टी आहेत, ते आमच्या पक्षांतर्गतच्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे त्यांनीच निर्णय नाही घेतला, त्यांच्यावर आम्ही सगळे निर्णय घेतला. आणि निर्णय घेत असताना पण मी पण थांबून थांबून दोन्ही बघून मी माझ्या परीने घेतलाय. तो माझा प्रश्न आहे, माझे लोक जे माझ्यावर थांबतील, मला जे काय करायचं तो माझा प्रश्न आहे किंवा आमच्या लोक प्रश्न आहे. ज्याला ज्याला ज्याचं काम करायचं करा. ऐंशी टक्के मतदान नाही, पर शंभर टक्के मतदान पाडा, तिकडे माझं काय म्हणणं नाही. पण मी आमदार आहे, मी आमदार असताना मला माझ्या तालुक्यासाठी काय काय करता येईल, जसं माझ्या वडिलांनी केलं, मी पुढे असेल नसेल मला माहित नाही, पण जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मला जेवढं वाढता येईल तेवढं मी वाढण्याचा प्रयत्न करणार आहे. एका दमात शंभर कोटी रुपये देऊन चिलेवाडीचं पाईपलाईन दादांनी दिलं, काम चालू आहे. या पावसाळ्यातलं पाणी मी चिलेवाडीचं गुळुंतवाडी बांगरवाडीपर्यंत आणणार म्हणजे आणणारच, हे मी करतोय ना. म्हणून आजची जी बैठक बसलेली आहे आठ तारखेला अजितदादा पवार आपले जुन्नर तालुक्यामध्ये येणार आहे. मी त्यांच्या कानावरती काही गोष्टी घातल्यात. तो जो मेळावा ओतूरला आयोजित केलेला आहे तो मेळावा संपल्यानंतर आपण कोर कमिटीचे जे लोक आहेत त्या कोर कमिटीचे अजितदादांबरोबर बैठक घेऊन त्यांच्यावर काय चर्चा करायची ते ठरवू. बाकीचे इतर लोक आले तरी चालेल, पण एवढ्या सगळ्या समुदायामध्ये मिटिंग घेण्यापेक्षा कोर कमिटीतली मिटिंग जरा चांगली राहील. आणि कोर कमिटीतली मिटिंग त्यांना माहीत आहे, त्यांनी आतापर्यंत संघर्ष केलाय, सगळे टप्पे काय काय झाले ते आपण करू. आणि म्हणून ही जी कोर कमिटी आहे, आपली बैठक झाल्यानंतर तुम्हाला आता कोणाला काय मनोगत मांडायचं ते मांडा, निश्चित मांडा, पण त्या कोर कमिटीशी मी उद्या परवा आपण सगळेजण बसू, अजित दादाच्या मिटिंगची लाईन ऑफ ऍक्शन ठरवू. आणि दादा जरी आमचे नेते असले तरी दादांकडून काय वधून घ्यायचं, त्यांच्याकडून काय पदरात पडायचं, तुमचा प्रतिनिधी म्हणून जबाबदारी माझी. आणि जरी दादांनी काही जरी सांगितलं, तुमचं जरी समाधान झालं, तुमच्या कोर कमिटी जरी म्हटलं की बहिष्कार उठला, तरी पण मी तुम्हाला आव्हान करेल, मतदान जरूर करा, ज्याला करायचं त्याला करा, ज्याला हा नेता चांगला वाटतो, ज्याला वाटतं की हे करेल, तुम्ही शंभर टक्के करा, त्याच्याबद्दल माझं मत नाहीये. पण या पाण्याच्या राजकारणामध्ये इकडं जाऊन आता असं केलं आणि मग असंच मतदान करा, हे चालणार नाही. आपली एकी फुटून देऊ नका. निवडणुका आज होईल, परत आपण आहेच ना, आहे का नाहीये? आपल्याला एकमेकाला राहायचंय, आपल्या सगळ्यांचा जन्म इथं झालाय, आपण एक दिवशी जाणार आहे, आयुष्यभर आपल्याला सगळ्यांना जगायचंय. अतुल बेनके महिन्याने येईल, ताई महिन्याने येईल, अमोल कोल्हे खासदार असल्यामुळे वर्षाने येतील, असं होणारच आहे ना. पण मी लोकप्रतिनिधी म्हणून मला माझी समज आहे, मला माझ्या जबाबदारीचं जाण आहे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही मला हाक दिली, मी कुठल्या पक्षाचा पाहिला नाही. एम डी पाहिला का? कोणी आलं तुम्हाला जे जे लागेल मदत केली का नाही केली? मी काय बघितलं नाही. शेवटी तुम्ही माझे नागरिक आहे, तुम्ही काय पाकिस्तानातले नाही, इतर पक्षातले जरी असले तरी, कुठं जरी असले तरी. मला सांगा, मी करणार. आता निवडणूक आहे, निवडणुकीचा सेन्सिटिव्ह काळ आहे. राज्यकर्ते माझ्यासारखे नेते मंडळी तुम्हाला म्हणते ना असं करून तसं करून हे करून असं मतदान करा हे करा, तुम्ही काय बुलबुले नको, तुमची एकी तोडून देऊ नका. आज जो प्रकार घडला तो योग्य नाही, इथून पुढे तसं करू नका. मतदान करा, ज्याला करायचं त्याला करा, पण पाण्याच्या बाबतीत एकदा ठरलं ना, ठरलं तर ठरलं. मला शक्य नव्हतं का मला तुमच्यावर यूज पर्यंत तुमचं सगळं करून चला रे इकडं चला आणि असं हे करून ते करून, मला माहिती काय काय होऊ शकतं काय काय नाही होऊ शकत, सगळ्या गोष्टी त्याच्यामधून कसं पद्धतीने पुढे जायचंय, या सगळ्या पद्धतीने पुढे जायचंय. म्हणून अतुल बेनके म्हणून मी तुमच्याबरोबर आहे, आमदार म्हणून मी तुमच्याबरोबर आहे, तुमचा प्रतिनिधी म्हणून, एवढंच मला सांगायचंय. मनोगत तुम्हाला काय मांडायचं ते मांडा. ही मीटिंग संपल्यानंतर कोर कमिटी आणि मी बसेल आणि ते जे मला सांगतील त्या पद्धतीने आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. आणि कोर कमिटीने पण पारदर्शीपणे आपल्यामध्ये जे ठरेल, समजा मी काय म्हणतो, ते काय म्हणतात, तुम्ही काय म्हणता, दादा काय म्हणतात, तसं इत्यंभूत माहिती तुम्ही आपल्या लोकांपर्यंत ती निश्चित प्रकारे ती द्या. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.